नमस्कार श्रोते हो, Shravya Katha Marathi या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, Shravya Katha Marathi या चॅनलवरती मी सध्या आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अखेर खूनी सापडला. या कथेचा भाग दुसरा. पोलीस तपास कामाबद्दल अंदाज बांधणं मुश्किल असतं. एखादा गुन्हा बराच काळ रहस्यमय राहतो. खूप पराकाष्ठा करूनही त्यातील गुन्हेगार सापडत नाहीत आणि मग एक दिवस असा उजाडतो आणि अनपेक्षितरित्या अशा घटना घडतात की अवघडात अवघड रहस्यही सहजपणे उकललं जातं. रोहिणीवर झालेला हल्ला व तिच्याजवळील चीजवस्तूंची चोरी याला जबाबदार असलेले गुन्हेगार कसे शोधायचे ही चिंता इन्स्पेक्टर प्रधानांना होती. त्यामुळे झोप अनावरून ते पोलीस ठाण्याहून घरी निद्राधीन व्हायला आले, पण त्यांना स्वस्थ झोप लागणं अवघड झालं. पहाटे पहाटे त्यांना झोप लागली, पण त्यावेळी त्यांच्या बिछाण्याजवळच्या स्टुलावरचा फोन वाजू लागला. डोळे बंद ठेवूनच इन्स्पेक्टर प्रधानांनी हात लांबवून रिसिव्हर उचलला आणि कानाला लावला. इन्स्पेक्टर प्रधान, हवालदार जाधव बोलतोय साहेब, आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी कसली? साहेब, त्या रोहिणीबाईला पळवून नेलेल्या गुन्हेगारांचे बोटाचे ठसे मिळाले. हा, अरे बा, खरं की काय, शाब्बास. मी फिंगरप्रिंट ब्युरोत गेलो होतो. रात्रभर नेण्यांना ते मिळालेले ठसे कोणा माहितगार गुन्हेगाराशी जुळतात म्हणून तपास केला आणि साहेब पत्ता लागला. पूर्वी शिक्षा झालेले गुन्हेगार होते ते. आता इन्स्पेक्टर प्रधानांची झोप उतरली. ते पलंगावर उठून बसले. टेलिफोनवर बोलत असताना पत्नीने गरम चहाचा पेला स्टुलावर आणून ठेवला होता. आता मात्र खुशीत त्यांनी चहाचा गुटखा घेतला. साहेब, ते महाराष्ट्रातले नाहीत, मध्य प्रदेशचे आहेत. आह, मध्य प्रदेशचे? मग इथे कसे काय येऊन पोहोचले पुण्यात? साहेब, दोन महिन्यांपूर्वी मुंबईत येऊन त्यांनी मोटर चोरली व ती नाशिकला घेऊन विकली. ते पकडले गेले आणि त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. ते नाशिकला सेंट्रल जेलमध्ये होते. सात आठ दिवसांपूर्वी तिथून ते पळाले. ते पळाला असल्याचा रिपोर्टही नाशिक पोलिसांकडे आलाय. त्यात त्यांची नावं आणि फोटो आहेत. एकाचं नाव आहे जगदीश आणि दुसरा काशीराम. जाधव, एक काम झकास झालं. आता दोघांना पकडायला उशीर लागायला नको. तू माने फौजदारांना माझा निरोप दे. सांग जगदीश व काशीरामचे फोटो रोहिण्याबांना दाखवायचे आहेत. ते त्यांनी ओळखले तर आपण त्यांना उचलू. मी एक तासाच्या आत येतो पोलीस स्टेशनमध्ये. इन्स्पेक्टर प्रधानांच्या अंगात आता एक उत्साह संचारला होता. पोलीस ठाण्यात पोहोचताच इन्स्पेक्टर प्रधानांनी बिनतारी संदेश पाठवून जगन्नाथ व काशीराम यांची वर्णनं देऊन ते कुठे आढळल्यास त्यांना अटक व्हावी अशी व्यवस्था केली.
फौजदार मान्यांनी त्यांचे फोटो रोहिणीला दाखवण्याची कामगिरी बजावली व रोहिणीने त्या दोघांनाही तात्काळ ओळखले. पोलिसांनी कौशल्याने पसरलेल्या जाळ्यात हे दोघेही लवकर सापडतील असा अंदाज इन्स्पेक्टर प्रधानांना होता. पण या त्यांच्या स्वप्नाला एक मोठा हादरा बसला होता. इन्स्पेक्टर प्रधान तपासाचे कागदपत्र वाचून पाहत होते. आरोपी लवकर पकडले जातील तेव्हा तोपर्यंत सर्व तपास पूर्ण करून ठेवावा लागेल, म्हणजे न्यायालयात आरोपपत्र लवकर पाठवता येईल असा त्यांचा हिशोब होता. त्यात ते गढून गेलेले असताना त्यांच्या टेबलवरील फोनची घंटा वाजू लागली. इन्स्पेक्टर प्रधानांनी रिसिव्हर कानाला लावला व लावला तोच त्यांना रोहिणीचा काकुळत्या स्वरातील आवाज आला. प्रधान साहेब का? हो, मीच बोलतोय. प्रधान साहेब, मी एक फार मोठी चूक केली आहे. चूक? कोणती चूक? काही वेळापूर्वी तुमचे एक ऑफिसर माझ्याकडे काही फोटो घेऊन आले होते. हो, मीच त्यांना पाठवलं होतं. तुम्ही ओळखलं त्या फोटोमधल्या लोकांना? तेच तुमच्यावरती हल्ला करणारे होते ना? फोटो पाहून तसं मला प्रथम वाटलं खरं. मी तुमच्या ऑफिसरना तसं सांगितलं पण पण ती माझी चूक होती असं मला वाटतंय आता. म्हणजे तुम्ही सांगताय तरी काय? हे फोटो ज्या इस्मांचे आहेत ते हल्लेखोर नव्हते? हो, नाही नाही, बिलकुल नाही. ते दोघे वेगळे होते. त्यांच्या दोघात काही साम्य नाही. उगीच त्यांच्या मागे लागाल तर ते चुकीचं होईल म्हणून मी घाईघाईने हा फोन केला. इन्स्पेक्टर प्रधान रोहिणींचं हे बोलणं ऐकून आश्चर्यचकित तर झालेच, पण ते अधिक निराश झाले. रोहिणीबाई, तुम्ही आत्ता चूक करत आहात असं मला वाटतं. मी हे फोटो माझी खात्री झाल्याशिवाय पाठवले नव्हते. तुम्हाला ज्या टॅक्सीत घालून पळवले होते त्यावर बोटांचे ठसे मिळालेत. ते याच दोघांचे होते, यात काही संशय नाही. तुम्हाला हवं असेल तर मी ते फोटो घेऊन पुन्हा आपल्याला भेटतो. तुम्ही ते फोटो पुन्हा नीट निरखून पाहू शकाल. नको साहेब, प्रधान साहेब, खरं म्हणजे मी ही फिर्यादच द्यायला नको होती. मी इतकी घाबरून गेली होती की मला त्या दोघांचे चेहरेच आठवत नाहीत. आता हा तपास तुम्हाला थांबवता येणार नाही का? हा तपास थांबवायचा हे कसं शक्य आहे? गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडलाय. आरोपींची नावं कळली आहेत. त्यांना शासन नको व्हायला? ते मी काय सांगू साहेब, मला या भानगडीतून बाहेर पडायचंय. कृपा करून माझ्याकडे कोणी पोलीस पाठवू नका यापुढे. रोहिणीनं फोन बंद केला. इन्स्पेक्टर प्रधान विचारात पडले. हे गौडबंगाल तरी काय आहे? काल इतक्या धैर्याने वागलेल्या रोहिणीत हा बदल अचानकपणे झाला तरी कसा काय? प्रश्न अनेक होते, पण त्यापैकी एकाचंही उत्तर इन्स्पेक्टर प्रधानांजवळ नव्हते. ते मिळण्याचा एकच मार्ग होता आणि इन्स्पेक्टर प्रधानांना तो मार्ग स्वीकारण्याखेरीज दुसरा उपाय नव्हता.
रोहिणीच्या बंगल्यासमोर जीप उभी करून इन्स्पेक्टर प्रधानांनी दरवाजावरील घंटेचं बटन दाबलं. आतील घंटेचा आवाजही त्यांनी ऐकला, पण कोणीही येऊन दरवाजा उघडला नाही. थोडा वेळ वाट पाहून इन्स्पेक्टर प्रधानांनी पुन्हा घंटेचं बटन दाबलं. इन्स्पेक्टर प्रधानांना आश्चर्य वाटलं. सकाळचे दहा वाजले होते, रविवारचा दिवस होता. तेव्हा रोहिणी जरी बाहेर गेली असेल तरी तिचा मुलगा घरातच असला पाहिजे. कदाचित दोघेही बाहेर गेले असते तर दरवाजाला कुलूप हवे होते. इन्स्पेक्टर प्रधान अशा तऱ्हेने भुसकाळात पडले असताना दरवाजा मागून एक आवाज आला. कोण आहे? कोण पाहिजे तुम्हाला? इन्स्पेक्टर प्रधानांनी सुटकेचा श्वास सोडला. तो आवाज भरतचा होता. भरत, मी इन्स्पेक्टर प्रधान. ओळखलं का मला? मी काल आलो होतो तुझ्या आईला घेऊन. दरवाजा उघडला गेला. भरत दरवाजा मागे दबून उभा होता. सॉरी प्रधान साहेब, आईने बजावून ठेवलं होतं की कोण आहे याची खात्री झाल्याशिवाय दरवाजा उघडायचा नाही. अगदी बरोबर सांगितलं आईने. कुठे आहे तुझी आई? बाहेर गेली आहे. कुठे ती मला माहीत नाही, ती फार घाबरली आहे. बोलत बोलत इन्स्पेक्टर प्रधान आणि भारत दिवाणखान्यात येऊन पोहोचले. बसा ना प्रधान साहेब, भारतने म्हटले आणि तोही एका खुर्चीवर बसला. तुझी आई फार घाबरली असं तू म्हणालास. बरं, एवढं काय झालं घाबरण्याचं कारण? तो कालचाच प्रकार ना? नाही प्रधान साहेब, त्यानंतर तुम्ही आला तिच्याबरोबर त्यावेळी तिनं उलट मला धीर दिला. पण साहेब, आज सकाळी तुमचे फौजदार येऊन गेले, त्यानंतर तिला एक फोन आला. मी बाथरूममध्ये होतो. तिने मला बोलवलं आणि सांगितलं, भारत आपल्याला फार सावध राहायला हवं. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली, मला आत्ताच फोन आला, कालच्या यमदूतांपैकी एकाचा. ते इथंच कुठेतरी पुण्यात दडून बसलेत. त्यानं मला सांगितलं, पोलिसांना मदत कराल तर प्रथम तुमचा जीव घेऊ, मगच पोलिसांच्या स्वाधीन होऊ. मग मी आईला म्हणालो, आई प्रधान साहेबांना बोलून घे ना. ती म्हणाली, वेडा आहे, पोलीस सतत थोडं आपलं रक्षण करायला बसलेत. ते येऊन पोचतो तो गुन्हेगार आपलं काम करून शंभर मैलावर पोचतील. नंतर आई घाईने बाहेर गेली. काय म्हणावं या रोहिणीबाईंना, केवढी चूक केली आहे त्यांनी. इन्स्पेक्टर प्रधान काहीसे स्वतःला आणि काहीसे भरतला उद्देशून म्हणाले, प्रधान साहेब, आई मला अजून कुकुलं बाळ समजते, पण मला आता चांगली समज आली आहे. आई कशासाठी बाहेर गेली ते मला माहिती आहे. असं तुला कसं काय कळलं? आई जाण्यापूर्वी फोनवर बोलत होती. मी शेजारच्या खोलीत उभा होतो आणि तिचं बोलणं ऐकत होतो. ती म्हणत होती, हे पैसे मला आत्ताच हवेत, नाहीतर फार उशीर होईल. प्रधान साहेब, पहिला फोन करणाऱ्यानं आईला धमकी देऊन पैसे मागितले असले पाहिजेत. ते मिळवायला ती बाहेर गेली आहे. ती कोणाकडून पैसे आणू शकेल? भरतचा चेहरा त्रस्त झाला. तो म्हणाला, हे मी कसं काय सांगू? तशा आईच्या भरपूर ओळखी आहेत, पण ती नक्की कोणाकडे गेली हे मला माहीत नाही. भारत, तू निश्चित समजदार आहेस, म्हणून मी तुझ्याजवळ काही गोष्टी सांगणार आहे.
तू मला सांगितलेल्या घटना फार गंभीर स्वरूपाच्या आहेत. तुझ्या आईनं पोलिसांना कळवायला हवं होतं. ती फार मोठा धोका पत्करते आहे. तू सांगशील का तिला हे माझं मत? इन्स्पेक्टर प्रधानांनी भारतचा निरोप घेतला. दोन्ही गुन्हेगार अजून पुण्याच्या परिसरात आहे समजल्यावर त्यांना पकडायला नवी व्यूहरचना करणे आवश्यक होते. त्यासाठी इन्स्पेक्टर प्रधान कमिशनर साहेबांना भेटले. त्यांच्यापुढे आपली योजना मांडली. कमिशनर साहेबांचा इन्स्पेक्टर प्रधानांच्या कर्तृत्वावर भरोसा होता. त्यांनी सहकारी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक बोलावली व सर्व पुणे शहरात रात्रभर नाकेबंदी सुरू केली. रस्त्यावरील प्रत्येक वाहन व प्रत्येक इसमाची तपासणी व्हावी यासाठी अनेक केंद्र उभारली. फिरत्या मोटारीचे त्यांना सहाय्य मिळेल अशी व्यवस्था झाली. संशयित ठिकाणे, सार्वजनिक स्थळांची झडती घेण्यासाठी खास पोलीस पथके नेमली. इन्स्पेक्टर प्रधान अत्यंत समाधानी मनाने पोलीस ठाण्याला आले. आपल्या हद्दीत नाकेबंदीची जबाबदारी त्यांच्या शिरावर होती. तेव्हा जीप घेऊन गस्त घालण्याचे त्यांनी ठरवले. या बेताप्रमाणे इन्स्पेक्टर प्रधान अविरतपणे आपल्या ठाण्याच्या सर्व भागातून हिंडत होते. सकाळचे सहा वाजले असतील. इन्स्पेक्टर प्रधान येरवडा पोलीस चौकीसमोर खुर्ची ठेवून चहाचा गुटखा घेत बसले होते. रात्रभराच्या जागरणाने त्यांचे डोळे काहीसे तारवटले होते. चहाचा कप तोंडाला लावताना चौकीतून किसन शिपाई बाहेर आला. साहेब साहेब, कोरेगाव पार्कमधून हवालदार जाधवचा फोन आलाय. काहीतरी भयंकर घडलंय. त्याने आपल्याला फोनवर बोलवलंय. इन्स्पेक्टर प्रधान चहाचा पेला खाली ठेवून ताडदिशी उठले आणि चौकीत शिरून त्यांनी फोनचा रिसिव्हर उचलला. जाधव, मी इन्स्पेक्टर प्रधान बोलतोय. काय झालं? साहेब, रोहिणीबाईंच्या बंगल्यात काल भयानक प्रकार घडलाय. त्यांच्या बंगल्यात वर्तमानपत्र टाकणाऱ्या मुलानं खिडकीच्या काचेच्या तवदानातून पाहिलं. रोहिणीबाई गालिच्यावर पडल्यात. त्यांचा कोणीतरी घात केलाय. त्या पोरानं खबर. इन्स्पेक्टर प्रधानांनी पुढचे शब्द ऐकण्याची तसदी घेतली नाही. ते जीपमध्ये बसले व भरवेगानं ती चालवीत कोरेगाव पार्कच्या रोहिणीच्या बंगल्यासमोर आणून उभी केली. तोपर्यंत फौजदार माने तिथे अगोदरच पोचले होते. त्यांनी दरवाजा उघडून ठेवला होता. दिवाणखान्यातील गालिच्यावर रोहिणीचा मृतदेह अस्ताव्यस्त स्थितीत पडला होता. कोणीतरी त्वेषानं गळा दाबून तिची प्राणज्योत मालवली होती. अखेर त्या दुष्टांनी आपला दावा साधला तर, इन्स्पेक्टर प्रधान खेदपूर्वक म्हणाले. हवालदार जाधव फौजदार मान्यांच्या जवळ उभा होता. इन्स्पेक्टर प्रधानांना एकदम काहीतरी स्मरण आले. जाधव, अरे तो भारत, रोहिणीचा मुलगा कुठे आहे? त्याला पळवलं का त्याचाही घात केला या नराधमांनी? माने, आपली सर्व मेहनत फुकट गेली. जाधव, आता तू त्या भरतचा शोध घे. इन्स्पेक्टर प्रधानांनी जड अंतःकरणाने रोहिणीच्या मृतदेहाची तपासणी करावी म्हणून पुढे पाऊल टाकले, तोच दिवाणखान्यातील फोन वाजू लागला. यांत्रिकपणे इन्स्पेक्टर प्रधानांनी रिसिव्हर कानाला लावला. साहेब, मी हवालदार कासिम बोलतोय. एक चांगली बातमी आहे. आता चांगली बातमी ती कोणती असणार कासिम? ते दोन्ही आरोपी मिळाले साहेब. शुक्रवारात धंदा करणाऱ्या चंद्रीच्या घरात दारू पिऊन तर्र झाले होते. आ, केव्हा केली त्यांना अटक? रात्री दोन वाजता साहेब. त्यांची ओळख पटायला उशीर झाला.
ठीक आहे, निदान त्यांना फाशीवर चढवण्याचा माझा निर्धार तरी पुरा होईल. इन्स्पेक्टर प्रधानांनी फोनचा रिसिव्हर जागेवर ठेवला. सर, फौजदार माने चाचरत म्हणाले, मला एक सांगायचंय. आता बोला, तुम्हाला काय सांगायचंय अजून? आपण येण्यापूर्वी सरकारी डॉक्टर देशपांडे येऊन गेले. मीच त्यांना बोलवलं होतं. त्यांनी रोहिणीची तपासणी केली. गळा दाबल्यानं श्वास कोंडून मृत्यू असं मत त्यांनी दिलंय. अगदी बरोबर. पण सर, त्यांनी मरण केव्हा आलं त्याची वेळ सांगितली आहे. असं? केव्हा झाला हा गुन्हा? पहाटे चार वाजता साहेब. आ, काय म्हणालात माने? पहाटे चार वाजता म्हणजे? मला समजत नाही. जगदीश काशीरामला अटक दोन वाजता झाली आणि रोहिणीचा खून पहाटे चार वाजता झाला, म्हणजे ते खुनी नाहीत? नाही सर. इन्स्पेक्टर प्रधानांच्या मस्तकात गरगरल्यासारखे झाले. तेवढ्यात हवालदार जाधव त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. साहेब, भरतचा शोध लागला. कुठे आहे तो? बाथरूममध्ये साहेब, त्याचाही घात झालाय. इन्स्पेक्टर प्रधान धावत बाथरूममध्ये घुसले. बाथरूममध्ये एक कॉन्क्रीटची तुळई होती. त्याला दोर बांधून त्याच्या दुसऱ्या टोकाला गळ्याला फास लावून भरतचा मृतदेह जमिनीपासून सुमारे फूटभर अंतरावर लोंबकळत होता. त्याच्या पायाखाली जमिनीवर एक कागद पडला होता. भरतने लिहिलेले ते पत्र होते. प्रधान साहेब, आईची हत्या मी केली. आईने मला वाढवलं, पण त्याचवेळी मला समज आली की बाबांच्या मागे आईने संसार केला तो आपल्या देहाचा विक्रय करून. त्यामागे तिची स्वतःची भोगलालसा होती. रोज ती बाहेर पडे, ती श्रीमंत गिराईक शोधण्यासाठी. परवा झालेल्या प्रकाराचे मूळ हेच होते. पण ते गिराईक बदमाश निघाले. त्यानंतर त्या बदमाशाने तिला फोनवर धमकी दिली. त्यावेळी तुमची मदत घेण्याऐवजी ती आपल्या जुन्या मित्राकडे गेली व पैसे घेऊन मध्यरात्रीनंतर परत आली. मला तिच्याविषयी अतिशय घृणा व चीड आली. माझे व तिचे कडाक्याचे भांडण झाले व तिने मला स्पष्ट सांगितले की तिच्या जीवनक्रमात काही फरक होणार नाही. संतापाने बेभान होऊन मी तिचा गळा आवळला. माझ्या अंगात संतापाचा सैतान शिरला होता. ती मरण पावल्यावरच माझ्या हाताची तिच्या गळ्याभोवतीची पकड ढिली झाली. माझ्या हातून रागाचे भरात तिची हत्या झाली. ती माझ्या मेंदूपर्यंत पोचायला वेळ लागला. पण ती जाणीव होताच मी माझ्या लाजीरवाण्या जिण्याचा आता अंत करून घेत आहे. भारत. इन्स्पेक्टर प्रधानांनी पत्र वाचून संपवले आणि नकळत त्यांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले.